मायेचा सागर देवाकीने जीवनाला
शिवरंजन महाराज. गोपाल कृष्ण भगवान की.
भगवान की जय.
भगवान परमात्म्याच्या चरित्रातून आपण हे शिकायचं. भगवान परमात्मा सुद्धा स्वामी तिन्ही जगाचा, आई बिना भिकारी. तिन्ही जगाच्या स्वाम्याला सुद्धा आईच्या प्रेमाची गरज आहे. म्हणून जन्मदात्या माता पित्यांची सेवा जर तुम्ही जीवनामध्ये केली, आई जोपर्यंत असते तोपर्यंत आपल्याला आईची किंमत कधीच कळत नाही हो. पण ज्याच्या जीवनातली आई निघून गेली तेव्हा त्याला कळत असतं की माझ्या जीवनामध्ये आईचं काय महत्त्व होतं, आईचं काय मूल्य होतं. की ज्याची आई निघून गेली त्याला विचारा. ज्याला एखादा हात नसेल त्याला हाताचं मूल्य विचारा तुम्ही. त्याला डोळा नसेल त्याला डोळ्याचं मूल्य विचारा. तशी लहानपणी एखाद्या लेकराची आई निघून गेली, त्या लेकराला विचारा, आईची कमी तुझ्या जीवनामध्ये काय आहे, आईचं असणं तुझ्या जीवनामध्ये काय होतं. सगळ्या गोष्टी मिळतील तुम्हाला जीवनामध्ये पैशाने विकत, पण आईचं प्रेम, आईची माया जगामध्ये कधीच मिळणार नाही. पैसों से बाजार में आप सब कुछ खरीद सकते हो, पैसों से बाजार में सब कुछ खरीद सकते हो, पैसों से बाजार में किताबें खरीद सकते हो, लेकिन ज्ञान नहीं मिलता. पैसों से बाजार में खाना खरीद सकते हो, लेकिन भूख नहीं मिलती. पैसों से बाजार में आप बिछाना खरीद सकते हो, लेकिन नींद नहीं मिलती. उसी तरह पैसों से आप अच्छे अच्छी बीवी घर ला सकते हो.